रामाजी विष्णू परशुराम, गुरुवर्य शिवशाहीर विठोबा साळवी, अशोक महादेव, सचिन कदम आणि संदीप मोरे. वस्ताद आमचे उत्तम महाराज जाधव, बबन महाराज शिंदे, सतीश महाराज शिंदे, अविनाश शिंदे आणि आमचे गुरुवर्य आज आमच्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचा आमच्यावरती कृपाचा आशीर्वाद हा सतत असल्यामुळे सन्माननीय आमचे गुरुवर्य स्वर्गीय रामचंद्र शिंदे, रवींद्र रामचंद्र शिंदे यांचे शिष्य संतोष शिंदे यांचा हा प्रश्न तुम्हाला देत आहे. बघा, राधाकृष्ण नृत्यकला पथक मुंबई, मुक्काम पोस्ट कोतवाल रेवडी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. प्रश्न ऐकून घ्यायचा आहे. दोघी बहिणी सवती झाल्या बुवा, दोघी बहिणी सवती झाल्या, घर भावाच्या निघाल्या, दोघी बहिणी तिसरी लेक आणि तिघी मिळून भ्रतार एक. हा प्रश्न आहे. प्रश्नाची प्रत तुम्हाला देतो. शास्त्राधारे उत्तर असेल तरच मान्य होईल आणि शास्त्राधारे दाखवायचं आहे. तर त्यामध्ये दोघी बहिणी कोण आणि तिसरी लेक कोण आणि ही तिघी मिळून त्यांचा भ्रतार जो एक आहे तो कोण आहे हा तुम्ही मला तुमच्या दुसऱ्या बारीमध्ये सांगायचा आहे. बुवा पुन्हा एकदा सांगतोय, प्रश्नाचं उत्तर जमत असेल तर आपण सोडवण्याचा प्रयत्न करा आणि जर तुम्ही योग्य उत्तर दिलात तुमचा सन्मानच होईल. आणि मी माझा प्रश्नपद देतो, लक्षात असू द्या. पासाल का? बुवा तुम्हाला पण माहिती आहे बारीला वेळ होतोय, तुम्हाला पण 12:30ची गाडी आहे आणि निघायचं आहे, पण प्रश्नपद घेत नाही. आणि आता आपण रंगतदार बारी व्हावी म्हणून आमचे पोलादपूर तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे सचिव युवराजजी दाभेकर, कोंडी विभाग क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष राजेश दादा सकपाल यांचं आगमन झालं आहे. राधाकृष्ण क्रिकेट क्लबचे अध्यक्ष सचिव सन्मान्य गणेश चव्हाण आणि मनोहर जाधव आणि अध्यक्ष आमच्या राधाकृष्ण पथकाचे राहुल नारायण शिंदे यांचं इथं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, मुजरा करतो. आणि बघा बुवा, गाणी आणि बारी ही मजेदार व्हावी म्हणून रसिकांसाठी एक बुवा तुम्हाला थोडासा चिमटा काढतोय, लक्ष असू द्या. लक्ष असू द्या बुवा, काय म्हणतोय. या बुवांचे शाहीर जर कोण असतील, गुरुवर्य शंभू घराण्याचे गुरुवर्य रामचंद्र शाहीर आहेत आणि त्यांना थोडा आजार असल्यामुळे लकवा गेला, पॅरालाइजचा झटका आला, पण भक्ती श्रेष्ठ आहे म्हणून तिन्ही झटक्यामध्ये आणि अटॅक सुद्धा आला, पण ते वाचले. त्यांना शाहिरी मानाचा मुद्रा. खरं सांगायचं तर द्रोणाचा शिष्य जसा एकलव्य तसा प्रभू रामचंद्राचा, या शक्तितुर्याच्या रामचंद्राचा शिष्य योगेशजी मुकनाक साहेब आहेत, बुवा आहेत, त्यांना जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
एवढा आम्ही प्रत्येक बारी पाहतो या थिएटरमध्ये जाऊन, त्यांना बिचारांना चालता येत नाही. आता त्यांची रिकवर झालेली आहे तब्येत. आणि आपला शिष्य का असावा, शिष्याची सेवा का असावी, गुरुबद्दल प्रेम का असावं हे दर्शवणारं आपलं जे बुवा आहे ते योगेश बुवा आहे. बुवा तुमचं त्याबद्दल धन्यवाद. आणि मी काय म्हणतोय बघा, लक्ष असू द्या. बुवा अहो घासल्या बिना धार नाही तलवारीच्या पातीला, आणि समई विना ज्योत नाही तेलाच्या वातीला. अहो पाण्या विना कस नाही या भूमीच्या मातीला, अहो पाण्या विना कस नाही या भूमीच्या मातीला. आणि योगेश मुकणार बुवा, अरे बाई विना शोभा नाही. ओ बुवा लक्षात असू द्या, बाई विना शोभा नाही तुमच्या नराच्या जातीला. बघा मंदोदरीला स्वप्न पडलं, शास्त्राधारे गीत आहे. मंदोदरीला स्वप्न पडलं आणि मंदोदरी स्वप्नात जागे झाली आणि आपल्या पती रावणाला सांगते. काय सांगते लक्षात असू द्या बुवा, रामचंद्रांचं वर्णन आहे याच्यात तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. काय बोलते लक्षात असू द्या. जागे झाले सारे गाव, तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. ए लक्षात असू द्या बुवा. आले लंकेत लढाया, ही सांगते मंदोदरी सांगते, आले लंकेत लढाया, धनी बघा हो तिकड. आले लंकेत लढाया, धनी बघा हो तिकड, युद्ध कराया आली ही, अहो युद्ध कराया आली रामचंद्राची माकड. बुवा रामचंद्र प्रभू माकडांची सैन्य घेऊन आले म्हणून बोलतोय ना, तर तुमचा गैरसमज व्हायचा, तुमचे गुरुवर्य रामचंद्र आहेत आणि तुम्ही आलात म्हणून तुमच्याबद्दल बोलताय असं नाहीये, लक्षात असू द्या. आले लंकेत लढाया, धनी बघा हो तिकड, आले लंकेत लढाया, धनी बघा हो तिकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
आला लंकेत लढाया, बघा हो तिकड, आले लंकेचा लढाया धनी बघा हो तिकड. युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
रावणाला सांगते राणी मंदोदरी, माकडाची सेना घेऊन आला राम समुद्र तीरी.
घेऊन आला राम समुद्रा तीरी, माकडाची सेना घेऊन आला राम समुद्रा तीरी.
नल नील सुग्रीव, नल नील सुग्रीव मारुती करतील झगड, नल नील सुग्रीव मारुती करतील झगड. युद्ध कराया युद्ध कराया युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
अशोकवनात घुसोने टाकली झाड उपटोने,
झाड उपटोले, टाकले झाड उपटोले,
युद्ध कराया आली आपली मांडी थोपटोने,
मांडी थोपटोले, आणि मांडी थोपटोले.
ये या काल तोंड्यानी, काल तोंडे म्हणजे वानर, या काल तोंड्याने लंका नाचवली कड, या काल तोंड्याने लंका नाचवली कड. युद्ध कराया युद्ध कराया युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड.
आले लंकेचा लढाया धरणी बघा हो तिकड, आले लंकेचा लढाया धरणी बघा युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड, युद्ध कराया आले रामचंद्राचे माकड. बोल श्री गणपती गजानन.
महाराज.
बघा बुवा, तुम्हाला दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि पहिली बारी इथं थांबवतो. धन्यवाद.